महाराष्ट्र चेंबर ऑफ हाऊसिंग इंडस्ट्री आणि धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या माध्यमातून रास आयोजन सध्या रेमंड ग्राउंडमध्ये करण्यात आलं आहे अतिशय उत्साहामध्ये हा उत्सव सध्या सुरू आहे पाऊस असून देखील नागरिकांच्या उत्साहामध्ये तसूभरही कमतरता आलेली नाही सादर करीत आहोत एक झलक भवानी ज्वेलर्स ठाणे पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे नक्की भेट द्या